नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये मोठी तेजी पाहायला मिळत आहे. समुद्रपूर कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, उमरेड कापूस बाजारभाव, पारशिवनी कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक कापूस बाजारभाव आज मिळाला आहे. वर्धा असेल, पारशिवनी असेल, अकोला असेल, जालना असेल, सर्व मार्केटची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. सुरुवातीला बघूया महत्त्वाची मार्केट अमरावती कापूस बाजारभाव. 75 क्विंटल आवक आले 7200 ते 7500 रुपये. सरासरी कापूस बाजारभाव जो आहे 7300 रुपयापर्यंत आजचा कापूस बाजारभाव अमरावती कापूस मार्केट. अकोला कापूस मार्केटमध्ये 2126 क्विंटल आवक आलेली आहे. 7800 रुपये ते 8010 रुपये. सरासरी दर जो आहे 7899 रुपये. अकोला कापूस मार्केट सरासरी बाजारभाव 80 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. अकोला बोरगाव मंजूमध्ये 759 क्विंटल आवक आले 7738 रुपये ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला कापूस मार्केट आजचा बाजारभावाची अपडेट. काटोल कापूस मार्केटमध्ये 130 क्विंटल आवक आले 6800 ते 7400 रुपये. सरासरी दर जो आहे 7200 रुपये. काटोल कापूस बाजारभावाचा अपडेट 68 ते 74 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पुलगाव कापूस मार्केट 800 क्विंटल आवक आले. मध्यम स्टेपल कापूस 7000 ते 7660 रुपये. पुलगाव या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील फुलंब्री मार्केट मध्यम स्टेपल कापूस 6050 क्विंटल आवक आले 7725 7990 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. फुलंब्री मार्केट 7990 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगणघाटमध्ये 7000 क्विंटल आवक आले, बाजारभाव जो आहे 7000 ते 8100 रुपये. हिंगणघाट कापूस मार्केट सरासरी दर 70 ते 81 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. वर्धा मार्केटमध्ये 3058 क्विंटल आवक आले 6700 ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे 67 ते 81 रुपये. वर्धा कापूस मार्केट सरासरी दर जो आहे 67 ते 81 रुपयापर्यंत आजचा कापूस मार्केट अपडेट रेट आहे. वरोरा शेवगाव 1180 क्विंटल आवक आले 7710 रुपये ते 8100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. वरोरा शेवगाव मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 77 ते 80 रुपये. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव 81-82 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. चला तर जाणून घेऊया इतर महत्त्वाच्या ठिकाणी. अमरावती 7400, सावनेर 7300, जालना 8100, अकोला 8100 रुपये, काटोल 8100 रुपये, वरोरा शेवगाव 8100 रुपये, फुलंब्री 7990. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिल्या प्रतिसादाबद्दल.